नमस्कार, Yogita's Kitchen Story आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त झणझणीत चटपटीत हिरव्या मिरचीचं लोणचं कसं तयार करायचं ते बघूया. घरगुती मसाला तयार करून बाजारातील कुठलाही रेडीमेड मसाला न वापरता अगदी घरगुती साहित्यामध्ये वर्षभर टिकणारं मिरचीचं लोणचं कसं बनवायचं ते बघणार आहोत. लोणचं खराब न होता, बुरशी न लागता एकदम परफेक्ट चवीचं मिरचीचं लोणचं आज आपण बनवणार आहोत. कुठल्याही प्रकारचे आर्टिफिशियल प्रिझर्वेटिव्ह न वापरता नॅचरल प्रिझर्वेटिव्हचा वापर करून अगदी पारंपरिक पद्धतीने मिरचीचं लोणचं कसं करायचं, मिरची कशी घ्यायची, लोणचं तयार झाल्यावर कशी काळजी घ्यायची, चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक पाव हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरचीचं लोणचं तयार करताना तुम्हाला लोणचं कसं हवंय त्यानुसार मिरची निवडावी. इथं मी डार्क हिरव्या रंगाची मिरची घेतलेली आहे. दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून मी कॉटनच्या कपड्याने पूर्णपणे मिरची कोरडी करून घेतलेली आहे. त्यानंतर एक तास आपल्याला फॅनखाली सुकवून घ्यायची आहे. मिरची पूर्णपणे कोरडी झालेली आहे. आता आपण मिरचीचे देठ काढून घेऊया. जर आपण देठ मिरचीलाच राहू दिले तर मिरचीचं लोणचं खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला सर्व देठ काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला मिरची कट करून घ्यायची आहे. इथं मी एक इंच लांबीचे तुकडे करून घेणार आहे. सडलेली किंवा पिकलेली मिरची आपल्याला घ्यायची नाही, त्यामुळे सुद्धा मिरचीचं लोणचं खराब होतं. इथं मी सर्व मिरची कट करून घेतलेली आहे. घरगुती मसाला तयार करण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. इथं मी एक चमचा जिरे, दोन चमचे मोहरी घेतलेली आहे. त्यानंतर एक चमचा बडीशेप घ्यायची आहे, पाव चमचा ओवा आणि पाव चमचा मेथीदाणा घ्यायचा आहे. गॅस ऑन करूया आणि दोन ते तीन मिनिट कमी गॅसवर मसाले भाजून घ्यायचे आहेत. मसाल्यांमधनं चटचट आवाज यायला लागला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि मसाले पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने जर आधी मसाले भाजून घेतले तर लोणच्याची चव ही दुपटीने वाढते आणि यामधलं मॉइश्चर कमी होतं आणि लोणचं बरेच दिवस टिकायला मदत होते. त्यानंतर मसाले पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत. यामध्ये एक मोठा चमचा हळद, एक चमचा काश्मीरी रेड चिली पावडर आणि पाव चमचा आपल्याला हिंग घालायचा आहे आणि मिक्सरला जाडसर असं दळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मसाला मी जाडसर दळून घेतलेला आहे आणि कलर सुद्धा छान आलेला आहे. लोणच्याचा मसाला आपला तयार झालेला आहे. त्यानंतर इथं मी पाच मोठ्या आकाराचे लिंबू घेतलेले आहेत. लिंबू निवडताना मस्त पिवळे, पिकलेले आणि डाग नसलेले लिंबू निवडावे. सर्व लिंबू व्यवस्थित कट करून आपल्याला लिंबाचा रस काढून घ्यायचा आहे. लिंबाच्या रसामुळे लोणच्याला चव तर येतेच, पण सर्वात महत्त्वाचं लोणचं हे खराब होत नाही आणि ते एक नॅचरल प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. बऱ्याच ठिकाणी लोणचं टिकवण्यासाठी व्हिनेगरचा वापर केला जातो, मात्र प्रत्येक किचनमध्ये व्हिनेगर हे अवेलेबल होत नाही, त्यामुळे इथं आपण लिंबाच्या रसाचा वापर करणार आहोत.
इथं आपण लिंबाचा रस गाळून घेणार आहोत, म्हणजे ज्या बिया असतील त्या निघून जातात. मिरचीचं लोणचं जास्त दिवस टिकावं म्हणून आपण इथं लिंबाच्या रसाचा वापर करणार आहोत. त्यानंतर मसाला सुद्धा तयार झालेला आहे आणि मिरची सुद्धा रेडी आहे. त्यानंतर लोणच्यामध्ये तेल घालायचं आहे. त्यासाठी इथं मी मोहरीचं तेल म्हणजेच मस्टर्ड ऑइल घेतलेलं आहे. तुम्ही कुठल्याही ब्रँडचं मोहरीचं तेल घेऊ शकता जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते, किंवा जर तुम्ही मोहरीचं तेल खात नसाल तर तुम्ही तुमच्या वापरातलं कुठलंही तेल घेऊ शकता. इथे मी अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपल्याला पॅनमध्ये तेल घालायचं आहे आणि तेल कडकडीत गरम करायचं आहे. जोपर्यंत तेलातनं धूर निघत नाही तोपर्यंत आपल्याला हे मोहरीचं तेल गरम करायचं आहे. त्यानंतर आपल्याला तेल पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही इथं कुठलंही तेल घेऊ शकता, मात्र ते कडकडीत गरम करून नंतर थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये आपण मिरची घालून त्यामध्ये लिंबाचा रस घालणार आहोत. तयार केलेला मसाला घालायचा आहे आणि इथं मी दीड चमचा मीठ घालायचं आहे. मिठाचं प्रमाण थोडंसं जास्तीचंच घ्यायचं आहे. त्यानंतर इथं मी मोहरीची डाळ घेतलेली आहे दोन चमचे. तुम्हाला ही मोहरीची डाळ कुठल्याही किराणा दुकानामध्ये सहज उपलब्ध होईल. जर तुमच्याकडे मोहरीची डाळ नसेल तर तुम्ही इथं मोहरीची डाळ स्किप सुद्धा करू शकता आणि दोन चमचे मोहरी आणखी ॲड करायची आहे. त्यानंतर सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. लोणचं स्टोअर कसं करायचं? कुठल्याही मेटलच्या भांड्यामध्ये लोणचं ठेवायचं नाही, कारण स्टील, ॲल्युमिनियम किंवा पितळ अशा डब्यांमध्ये लोणचं अजिबात ठेवायचं नाही, कारण की यामुळे डब्यांना छिद्रे पडतात आणि लोणचंसुद्धा खराब होतं आणि डबासुद्धा, कारण की मेटलची रिॲक्शन त्या पदार्थाला होते, कारण की यामध्ये आपण लिंबू आणि मीठ घातलेलं आहे आणि आपलं लोणचं खराब होतं. त्यानंतर तेल पूर्णपणे थंड झाल्यावरच आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. प्लास्टिकच्या डब्यामध्ये तर अजिबातच ठेवायचं नाही, कारण आपण लोणचं वर्षभरासाठी ठेवतो आणि तुम्हाला माहिती आहे की प्लास्टिक आपल्या शरीरासाठी किती हानिकारक आहे. त्यानंतर झाकण ठेवून मी रात्रभर लोणचं व्यवस्थित मुरवत ठेवलं. तुम्ही बघू शकता किती मस्त तेल सुटलेलं आहे आणि कलरसुद्धा छान आलेला आहे. इथं आपलं लोणचं रेडी झालेलं आहे, पण हे लोणचं खाण्यासाठी तयार झालेलं नाही. सहा ते सात दिवसानंतर लोणचं मस्त मुरतं आणि मुरल्यानंतरच लोणचं छान लागतं. एकदम जबरदस्त चवीचं इथं आपलं मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे. इथे आपण काचेच्या बरणीमध्ये लोणचं स्टोअर करणार आहोत, कारण की काचेची कुठल्याच पदार्थासोबत रिॲक्शन होत नाही, मग तो कुठलाही लोणच्याचा प्रकार असो किंवा आंबट पदार्थ असो. इथे मी काचेची बरणी घेतलेली आहे. सर्वात महत्त्वाचं, काचेची बरणी पूर्णपणे स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर कडकडीत उन्हामध्ये सुकवून घ्यायची आहे. त्यानंतर कॉटनच्या कपड्याने पुसून नंतरच यामध्ये आपल्याला लोणचं स्टोअर करायचं आहे. लोणचं भरत असताना किंवा लोणचं खाण्याकरता काढताना पाण्याचा अंश लोणच्याला लागू द्यायचा नाही, कारण की जर पाण्याचा अंश लागला तर शंभर टक्के आपलं लोणचं खराब होतं, त्याला बुरशी लागते आणि आपली मेहनत पूर्ण वाया जाते. एकदा लोणचं बरणीमध्ये भरून ठेवलं की रोज सकाळी कोरड्या चमच्याने एकदा लोणचं हलवून घ्यायचं, म्हणजे तेल, मसाले आणि मिरची एकजीव होऊन मस्त एकत्र मुरतात आणि जबरदस्त चवीचं लोणचं तयार होतं. आणि सर्वात महत्त्वाचं, आपण जेव्हा लोणचं खाण्याकरिता काढतो तेव्हा कोरड्या चमच्याचाच वापर करावा. ही रेसिपी नक्की करून बघा. पाव किलोच्या प्रमाणात सांगितलेलं आहे, अर्धा किलो किंवा त्यापेक्षा जर जास्त करायचं असेल तर सगळं प्रमाण दुप्पट करायचं आहे. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.